बकासुर हा देव आहे क्षेत्रातला. बकासुर विषय शब्दच सांगता येत नाही, तुम्हाला सांगतो. तो अजूनही बैल हा 3, 4, 5 वर्ष पळू शकतो, कारण त्याचा माठ वेगळा आहे पूर्ण बैलाचा. आपली बैल आहेत ना ती खूप वेगळी असतात आणि त्या बैलामध्ये खूप रूप वेगळं आहे त्याचं. त्याचं माठ कमी आहे, छाती त्याची मोठी आहे बैलाची, त्याच्यामुळे बैल हा टिकून पळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं बैल तो शान आहे. देव कशाला म्हणतात, त्याला बोलता येत नाही, त्याला ऐकता येतं, त्यामुळे तो बैल हा पळणार इथून मोर.
नो चिक्या बैलाचे मालक अजित शेठ आहेत आपल्यासोबत. कालच चिठ्ठी तुमच्या नावाने लागलेली म्हटलं, पायरा मी अंदाजे सांगितलेला कारुंडेचा चिक्याचा आहे म्हटलं. काय आनंद आहे आजचा?
आज आनंद बैलाला, बैलाविषयी आणि म्हणजे मला शब्दात व्यक्तच करता येत नाही. पाठीमागची दोन मैदान आमची जी खाली गेली त्याचा आज बैलाने पूर्ण भरपाई करून दिली आम्हाला त्या.
बर, जेव्हा जेव्हा ही दोन्ही बैल जोट्यात आलेत, फायनलचा गुलाल कायम घेतलाय.
एक नंबरचा म्हणजे बैल हा पाच वेळेस गाडी आमची पळाली, पाचही वेळेस बैलांनी हा एक नंबर केलेला आहे. आणि आजचा मान जो मिळालाय बरं का, तो सगळ्यात महत्वाचा मान आहे. तो तो मान मिळण्यासाठी मी एक वर्ष अक्षरशः थांबलो होतो या मानासाठी. एक नंबरचा हिंदकेसरी होणं
म्हणजे तब्बल एक वर्षाची प्रतीक्षा केली या मैदानासाठी.
प्रत्यक्ष माझी पूर्ण बैलांनी आज संपवली माझी.
बर. भागातलं मैदान आहे, तुम्ही इथं जवळच राहता मला वाटतंय.
माझं हा तालुका, माझं तालुक्यात नाव पण आहे बरं का चांगलं, आणि त्यांनी बैलांनी माझं एवढं मोठं केलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तालुक्याचा हा सगळ्यात आवडता बैल आहे आणि त्या बैलांनी अक्षरशः पूर्ण तालुक्याचं नाव पूर्ण मराठात केलेलं आहे.
भयान स्पीड लागलं जोडीला, सेमीला आणि फायनलला स्पीड.
हो,
गटाला पण कडनं पडलेली जोडी. स्पीड बद्दल काय सांगाल या दोघांच्या?
स्पीड ह्या गाडीला बरं का नेहमीच लागतं. पाठीमागं सुद्धा बरं का बैल आमचे आजारी असताना सुद्धा स्पीडमध्ये गाडी लागत होते. आणि आम्हाला अनुभव आता कटना जाणवतं होतं म्हणलं की आजच्या मैदानाला स्पीड ही सगळ्यापेक्षा म्हणजे प्लस जाणार आहे म्हणलं गाडी आपली सगळ्याला. शेवटी कसं असतं, फाट्या लागणं किंवा कड जाणं किंवा आत येणं ह्याच्यावर डिपेंड राहतात. पण आम्हाला माहित होतं गाडी थोडीशी एक तास आत जरी लागली ना गाडी तरी सुद्धा आम्हाला माहिती आहे आम्ही काहीतरी करणार इथं नंबर.
विक्रमी खरेदी आहे चिक्याची. एक सर्व पैसे फिटले म्हणावं लागतील.
हो ना, आता कसं आहे या क्षेत्रात बरं का पैशाची किंमत लावता येत नाही नंदीला. म्हणजे हा म्हणजे आज पैशाचा विषय नाही त्यासाठी बरं का, दिलं तेवढं कमीच असतं त्या क्षेत्रामध्ये बरं का. आपलंही सांगायचं म्हणजे तो जो मालक आहे बरं का, विकी पवार शेठ बरं का, त्यांनी मला बैल दिला त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद तुम्हाला सांगतो. त्या मालकाचाही धन्यवाद देतोय का माहिती आहे का, की मी हा बैल हुडकायसाठी 3 वर्ष पूर्ण प्रयत्न केला आणि मला गेल्या वर्षी हा बैल मिळाला. बैल बऱ्याच मैदानात मोठ्या पळालतो, 3-3 लाखाचे 2-3 मैदान त्याने एक नंबर केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं बैल माझ्या आल्यापासून बैलाचा 20वा एक नंबर आहे मी घेतल्यापासून बैलाचा. आणि 2-3 नंबरची साधारणपणे त्याने एक 14 ते 15 आणि खालचे एक 5 म्हणजे 40 वेळेस हा बैल गुलालात राहिला आहे पूर्ण एका वर्षामध्ये. आम्ही जवळजवळ ते 60 ते 61 मैदान केले त्या बैलाचे टोटल, म्हणजे एवढा रेशिओ जास्त आहे बैलाचा.
म्हणजे विनिंग पर्सेंटेज आहे ते सगळ्यात जास्त आहे म्हणावं लागेल.
विनिंग पर्सेंटेज जर म्हणलं ना, मी एक मीडियाला सांगायचं आहे मला, तुम्ही फक्त एक उपक्रम राबवा. जसं क्रिकेटच्या टीमचं रँकिंग राहतं ना, तसं बैलाचं रँकिंग तुम्ही चालू करा. हे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या मीडियासाठी. का माहिती आहे का, असं तुम्ही बाईट जे घेताय ना, तुम्हाला कसं असतं 2 महिन्यात एक नंबर केले की त्याचं नाव नाही. जे काही तळागाळातली बैल आहेत बरं का, पहिले 25चं तुम्ही नियोजन करा.
एक रँकिंगचा प्रकार असतो त्याच्यामध्ये, तो 1 लाखाचा मागलो त्याला 100 रँक द्या, 1000 एक रँक, अशा प्रकारे तुम्ही ती रँकिंग चालू करा. मला सांगतो तुमचं प्रोग्रेस करा तुम्ही.
नक्कीच त्यामध्ये प्रोग्रेसिव्ह काहीतरी होऊ शकतं.
कारण काय होतं माहिती आहे का, आता हा मराठा बघतोय, आज खूप चॅनल आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? तुम्ही थोडं प्रोफेशनल उतरा, सगळीच विचार करा, एक तास दीड तास रोज बसायचं त्याच्यावर का कुठला बैल. आता हे रँकिंग करताना त्याला काय असतं, नेम पण असतात, ते नेम पण टाका तुम्ही. आम्ही रँकिंग कशानुसार घेतोय बैलांची, मग सगळ्या लक्षात येईल की बैल कोणता किती नंबरला पळतोय तो.
बकासूर विषयी काय सांगाल?
बकासूर हा देव आहे क्षेत्रातला. बकासूर विषय शब्दच सांगता येत नाही तुम्हाला सांगतो. तो अजूनही बैल हा 3, 4, 5 वर्ष पळू शकतो, कारण त्याचा माठ वेगळा आहे पूर्ण बैलाचा. आपली बैल आहेत ना ती खूप वेगळी असतात आणि त्या बैलामध्ये खूप रूप वेगळं आहे त्याचं. त्याचा माठ कमी आहे, शेती त्याची मोठी आहे बैलाची, त्याच्यामुळे बैल हा टिकून पळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं बैल तो शेण आहे. देव कशाला म्हणतात, त्याला बोलता येत नाही, त्याला ऐकता येतं, त्यामुळे तो बैल हा पळणार इथून मोर. अजूनही तो मी सांगतोय काय बरं का, अशी 4-5 हिंदकेसरीच्या मैदान तो एक नंबर करणार बैल.
म्हणजे काय डबल सप्त हिंद केसरी होणार 100%.
होणार. आता तो 11व्या वेळेस झालाय तो.
आज 11व्या झालाय. हा.
काय 11 अजूनही तो 4-5 मैदान हिंदकेसरी होणार. एक नंबरची पाठीमाग सोडून देते तो नाही हिशोब आपल्याला. एक नंबर तो बैल पळणार तेवढा.
शुभेच्छा राहतील. हिंद केसरी किती वेळा झाला आज?
आपला बैल का?
हा.
आपला बैल तसा एक नंबरचा मानकरी करून हा पहिल्यांदा झाला. गेल्या वर्षी ह्याचा गणेश बरोबर मला वाटतं काहीतरी 4 नंबर झालता आणि ते 2 मैदान आपली वया गेली, काही जाऊन द्या, ती शेवटी आम्हाला गुल्ला हुडकावून त्यांनी दिलेली आहे.
प्रथमच. बर. म्हणजे आज ओरिजिनल हिंद केसरी पहिल्यांदाच झाला आणि चेहऱ्यावरतीचा आनंद आहे मित्रांनो.
पहिल्यांदा एक नंबरचा मान मान करून तो पहिल्यांदा आज हिंदकेसरी झाला.
धन्यवाद. आणि संपूर्ण टीमचं यश आहे आणि टीम संपूर्ण एकत्र असल्यामुळे हे साध्य होते म्हणावं लागेल. धन्यवाद.